सत्ता आणि पैसा. तुमच्या या ढोंगबाजीला या उमरग्यामध्ये जर का लोकांच्या आठवणीमधून तुमची ढोंगबाजी केलेली असेल तर ते आठवण करून द्यायला हा तुमच्या मातीतला भारतामध्ये शिकलेला माणूस जिवंत आहे, लक्षात घ्या. ही ढोंगबाजी चालू देणार नाही. त्याने दुसरं काहीतरी केलं, ते लोफर आलं होतं ना आमच्या सुलतान शेठला म्हणले सगळा कारभार सुलतान शेठच्या हातात, सगळा कारभार त्या अत्तारच्या हातात. अरे हे तुमचीच माणसं आहेत, तुमचीच माणसं आहेत, तुमच्यासाठी राबलेली माणसं आहेत. त्यावेळेस तुम्हाला चालली आणि आता तुम्हाला जातीवाद दिसतोय. या उमरग्यामध्ये जातीवाद चालत नाही, लक्षात घ्या. या उमरगा तालुक्यानं खालेक मियां काजी नावाच्या मुस्लिम व्यक्तीला आमदार केलेला आहे. आम्ही तर नगराध्यक्ष पदाला उभं केलं. या उमरगा लोहारा तालुक्यामध्ये सासूर नावाचं एक गाव आहे, तिथं फहमद शहाजी शहाजिंदे नावाचे एक मुस्लिम विचारवंत आहेत, लेखक आहेत. त्यांचा इतिहास काय माहिती आहे? त्यांचे वडील रजाकारामध्ये लोकांनी रजाकाराचा माणूस आहे असं समजून त्या वडिलांची हत्या केली. मुसलमानाच्या पोराची हिंदू लोकांनी हत्या केली. पोराला कोण सांभाळलं? फहमद शहाजिंदे साहेबांचा या ठिकाणी पुस्तकांची पालखी काढल्यानंतर मी मुलाखत घेतली होती. फहमद शहाजी शहाजिंदे साहेबांनी डोळ्यामध्ये पाणी आणून सांगितलं, माझे वडील मुस्लिम होते, रजाकार असल्याच्या संशयावरून त्यांना मारले हिंदूंनी, परंतु माझा सांभाळ सुद्धा हिंदू कुटुंबांनी केलाय. ही या उमरगा लोहारा तालुक्यातली जातीय धार्मिक एकजूट आहे. आणि तुम्ही आम्हाला शिकवू नका जातीचं राजकारण करायचं म्हणून. लोकसभेला ज्यांनी मुस्लिम लोकांच्या दाढ्या काढल्या, तुम दाढी हमारे वास्ते रखते असं बोलले, फतवा काढलाय तुम्ही असा आरोप केला, त्या लोकांना आमच्याबद्दल बोलण्याचा अधिकार नाही. रमजानचा पवित्र महिना चालू असताना एका मुस्लिम व्यक्तीच्या तोंडामध्ये महाराष्ट्र सदनातलं भोजन निकृष्ट दर्जाचं असं सांगत ज्यांनी भाकरी कोंबण्यामध्ये सहभागी झाले, खोटा आरोप करत नाही, त्यांनी कोंबली नव्हती, राजन विचारे होते त्यांच्यासोबत, पण हे सोबत होते. अशा व्यक्ती.
दोन हजार पंचवीसच्या नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडून आपल्याकडे मतं मागण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. बंधूंनो, या उमरग्यातील जनतेने मला प्रेम दिलंय, मला चारदा नगरसेवक म्हणून निवडून दिलंय. या उमरग्यातील जनतेने मला एकदा उपनगराध्यक्ष म्हणून काम करायची संधी दिली, एकदा नगराध्यक्ष म्हणून काम करायची संधी दिली. ही संधी उमरग्यातील जनतेने का दिली? मी एकोणीसशे नव्वद पासून राजकारणात आलो. ज्या दिवसापासून राजकारणात आलोय त्या दिवसापासून आजपर्यंत मी माझ्या पक्षाशी इमानदारी ठेवलेली आहे. मी कधीही माझ्या पक्षाला बेईमान झालो नाही किंवा गद्दार झालेलो नाही. म्हणून माझ्या उमरगा शहरातील जनतेनं माझ्यावर अनेक वेळा विश्वास टाकलाय. ज्या ज्यावेळी उमरगा शहरातील जनतेनं माझ्यावर विश्वास टाकलाय तो मी विश्वास सार्थ करायचा प्रयत्न केलाय, कारण मी एक गरीब कुटुंबातील व्यक्ती आहे. मी शिवसेनेचं काम पंचवीस वर्ष पस्तीस वर्ष इमानदारीने केलंय. या उमरगा शहरातील जनतेच्या प्रत्येक घरामध्ये माझी ओळख आहे. उमरगा शहरातील प्रत्येक घरामध्ये माझी ओळख आहे. मी प्रत्येक उमरग्यातील शहरातल्या जनतेला ओळखतोय.
त्यामुळं मला मध्ये कोणत्या दलालाची गरज लागत नाही. या उमरगा शहरामध्ये माझ्या कामाची लोकांना प्रचिती आहे. ज्यावेळेस उमरगा शहराची पाणी टंचाई होती दोन हजार तेरा चौदा साली, हे उमरगा शहर साठ हजार लोकसंख्येचं शहर हलवावं का अशी परिस्थिती निर्माण झाली होती. परंतु नगरपालिकेकडे लोकवाटा भरण्यासाठी पैसे नव्हते, म्हणून आमची माकणीची पाणी पुरवठा योजना रोखली होती. त्यावेळेस मी निर्णय घेतला, उमरगा शहरातील जनतेकडे दारोदारी गेलो, प्रत्येकाकडून कुणाकडून शंभर रुपये, कुणाकडून.
सम्राट बाळासाहेबजी ठाकरे बरोबर वर्षापूर्वी आपल्या बीड जिल्ह्यामध्ये ज्याची निगरून हत्या झाली आणि वर्षभरामध्ये त्या हत्येचा काहीही निकाल लागलेला नाही किंवा त्याच्यावर सरकारच्या वतीनं कसलाही कारवाई करण्यात आलेली नाही, त्या संतोषजी देशमुख यांना विनम्र अभिवादन मी पहिल्यांदा करतोय. महाराष्ट्र आणि देश घडवणाऱ्या सर्व महामातांना आणि महामानवांना विनम्र अभिवादन. आजच्या सभेसाठी बहुसंख्येने उपस्थित असलेल्या आमच्या माता भगिनी, आबालवृद्ध, व्यासपीठावर उपस्थित असलेले आजच्या प्रचार सभेसाठी महाराष्ट्रातील विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते आमचे आदरणीय मार्गदर्शक अंबादासजी दानवे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आपल्या सर्वांचे नेते आदरणीय बाबा पाटील साहेब, मुंबईहून आलेले निरीक्षक आदरणीय पाटाडे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी अध्यक्ष सुलतान शेठ, नगरपालिका चे माजी नगराध्यक्ष आदरणीय पोपटांना सोनकांबळे, आदरणीय बसवराजजी वरनाळे साहेब, युवा नेते डॉक्टर अजिंक्यजी पाटील साहेब, अमोलजी बिराजदार, नगरसेवक पदासाठी उभे असलेले सर्व तरुण आणि ज्येष्ठ उमेदवार, नगराध्यक्ष पदाचे आदरणीय अत्तर साहेब आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व पत्रकार मित्र यांना पहिल्यांदा मानाचा जय महाराष्ट्र. आज नगरपालिका दोन हजार पंचवीस ची निवडणूक सुरू आहे. एक स्वाभिमानी युती म्हणून जी युती महाराष्ट्राच्या मनामध्ये आहे.
या प्रचार सभेसाठी उपस्थित या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय प्रवीणजी स्वामी साहेब, इथं उपस्थित ज्येष्ठ नेते बाबा पाटीलजी, शिवसेनेचे संपर्क प्रमुख आनंदजी पातारे, बसवराजजी वरनाळे, माजी नगराध्यक्ष पोपटरावजी सोनकांबळे, सुधाकरजी पाटील, अमोलजी बिराजदार, सुलतान शेठ, शीतल चव्हाण, अजिंक्य पाटील, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि जे रज्जाक अत्तार आपले आजचे उमेदवार आहे आणि दोन तारखेला आपले नगराध्यक्ष होणार आहे ते रज्जाक अत्तारजी, उपस्थित सर्व माता भगिनी आणि बांधवांनो, खरं तर सगळ्या भूमिका सांगून झालेल्या आहे आणि सांगून झालेल्या असताना या शहराच्या विकासाचे मुद्दे सांगितले गेले, आतापर्यंत काय झालं तेही सांगितलं. फटाके बरेच वाजत होते. फटाके वाजत असताना मी म्हटलं की एक फटाका इकडे लावला पाहिजे, कारण हे लोक शिवसेनेची गद्दारी करून गेले, उद्धवजींना नाव ठेवत होते की तुम्ही काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसता, आम्हाला ते सहन होणार नाही आणि म्हणून आम्ही गद्दारी करतो. आता काय करता इथे लोक? मी काँग्रेसला नाव ठेवत नाही, परंतु जे शिंदे गटाचे गद्दार लोक हे कोणाबरोबर बसलेले आहे? आणि मला असं वाटतं हा उमरगाचा आवाज मी उचलल्यानंतर अख्ख्या महाराष्ट्रात हा सगळा विषय गेला. काही ठिकाणी बॅनर काढले, पण मी पाहिलं शहरात अजूनही अजून उद्या सोय बघतो या सगळ्या विषयाची मी व्यवस्थित. परंतु एवढं महत्वाचं आपलं शहर, एवढ्या नगरपालिकेसाठी एवढा मोठा निधी आलेला उद्धवजींच्या काळात आणि नंतरच्याही काळात, असा निधी आलेला असताना इथे जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहे, आघाड्या भरपूर झालेल्या आहेत, वेगवेगळे चिन्ह आहे, कसे सांगत असतील मला माहिती नाही, परंतु आम्ही एकच सांगतो की आमची मशाल आहे. कुठे दाबा या शहरामध्ये मशाल मशाल मशाल.